अलीकडच्या काळात ब्राह्मण समाजाला विनाकारण धमकावणी दिली जात आहे. तसेच काही लोकांकडून समाजाबाबत असंसदीय भाषा वापरली जात आहे. हे थांबलं पाहिजे. अशा घटनांमुळे यापुढे ब्राह्मण समाजातील व्यक्तींना संरक्षणासाठी शस्त्र बाळगण्याचा परवाना देण्यात यावा, यासह विविध मागण्यांचे निवेदन सोलापुरात ब्राह्मण समाजातर्फे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना देण्यात आले. या प्रसंगी पंचांगकर्ते मोहन दाते, जयंत फडके गुरुजी, रामचंद्र तडवळकर, दत्तात्रय आराध्ये, अमृता गोसावी, अमर कुलकर्णी, सुहास देशपांडे, मीना चाटी, संपदा जोशी, भारती देशक, गोविंद गवई, प्रमोद गोसावी, दत्तराज कुलकर्णी, वामन कुलकर्णी, डी. डी. कुलकर्णी यांच्यासह ब्राह्मण समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पंचांगकर्ते मोहन दाते तसेच राम तडवळकर यांनी मेट्रो न्यूजसमोर आपल्या भावना व्यक्त केल्या.
आपण आता बघतोय की गेल्या काही दिवसामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ब्राह्मण समाजावर अपशब्द वापरले जात आहेत आणि मग यांना ब्राह्मणांना संपव, अगदी आपल्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा विरोध करत असताना जातीचा उल्लेख करून त्या ठिकाणी ते शब्द मांडले गेलेले आहेत. तेव्हा विनाकारण ब्राह्मण समाजाला वेठीला धरून अशा प्रकारचे शब्द किंवा टीका किंवा अपमानास्पद वागणूक अशी कोणी देऊ नये, असे निवेदन आम्ही आत्ता या ठिकाणी देण्यासाठी सगळे जमलेलो आहोत. तेव्हा शासनाने जरूर याचा विचार करावा आणि या ब्राह्मण समाजाविषयी जे काही आत्ता ज्या पद्धतीने वागणूक मिळते त्याला प्रतिबंध घालण्यात यावा, अशी आमची विनंती आहे.
रोल. ब्राह्मण समाजावर गेली वर्षभरामध्ये अनेक राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातल्या लोकांनी सतत टीकेची झोड उठवलेली आहे आणि आम्ही प्रत्येक वेळेला काही ना काही निवेदन देतो, पण निवेदन त्याचा काही उपयोग होतो अशातला भाग नाही. विषय असा आहे की ब्राह्मण समाज कुणाच्या आद्यात मध्यात नाही, कुठल्या आरक्षणाच्या विरोधात नाही, आरक्षण मागणारा नाही, आरक्षण द्या म्हणणारा नाही, नका देऊ म्हणणारा नाही, काहीच नाही. तरीसुद्धा अशा पद्धतीनं 3 मिनिटामध्ये ब्राह्मण समाज संपवतो अशा पद्धतीने जर घोषणा महाराष्ट्रात सर्व व्हायरल होत असेल व्हॉट्सअपच्याद्वारे, तर ती ब्राह्मण समाजाला अतिशय भीतीदायक वातावरण तयार करणारी आहे. म्हणून आज आम्ही इथे निवेदन द्यायला आलेलो आहे. निवेदनामध्ये प्रमुख विषय असा आहे की जी मंडळी आमच्याकडे पिस्तूल किंवा अग्निशस्त्र याची परवानगी मागेल त्यांना द्यावे, त्यांची मालमत्ता आहे, त्यांची इस्टेट आहे, त्याचं जतन करावं, स्वसंरक्षणार्थ म्हणून मिळावी, असा एक मागणीतला हे आहे. दुसरा म्हणजे ब्राह्मण समाजावर सरसकट ॲट्रॉसिटी कायदा लागू करावा अशी एक मागणी आहे आणि जे काही असे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा अशा मागण्या आम्ही केल्या.